हाय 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 सगळ्यांना. हाय ताई सुरेखा, कशा आहात? काय चाललंय? जय भीम. कशा? अरे बापरे, माय लागलं वय माय माय पाठीमध्ये.
सगळे तयार म्हणून मी येलो म्हणून.
ये हाय ताई, कशाला चालला सुरेखा ताईकडे भेटायला?
भेटायला चालू, नांदेड चालू ना.
जावा. हाय रामाताई, कशा आहात? Welcome to लाईव्हला. आत्ता आले, एवढ्यात घरी आले बरं का. सकाळपासून तिकडे होते, सकाळपासून जाण्याला होते सकाळपासून, आत्ता आले एवढ्यात. मग म्हणलं चला लाईव्हला बोलत म्हणलं तुम्हाला. हे जीबीचे फोडच नीट होणार ना भावानं बहिण, पुऱ्या तोंडात आलेत आता. आता पुऱ्या तोंडात आलेत, इकडून पण आलेत. ऐ ऐ. जालन्यात चक्रा कशामुळं? काल ताई ते शिष्यवृत्तीचा फॉर्म भरायचा होता ना, तर काल काय माहिती आहे का, काल गेलो होतं, काल तिथं ते हे पाहिजे होतं, ते नाही का आयडेंटिटी कार्ड नाही का, त्याच्यामुळं राहून गेलं बरं का. आयडेंटिटी कार्ड द्या म्हणे, तेव्हा आम्ही फॉर्म भरतो, म्हणजे भरता येतो. आज गेलो ताई, आज पण ते तिथं नाही तो ते सर. बाई म्हणे 1:30 वाजता येईन, 2 वाजता येईन, 3 वाजता येईन, काय तर सर येईना तर नाही. सकाळी 10 वाजल्यापासून गेलो ताई आम्ही आज, सुरेखा ताई, सकाळी 10 वाजल्यापासून. मग आला ते 3 वाजता सर, त्याने आयडेंटिटी कार्ड दिलं. मग तिथं तेव्हा त्याला पण काय कुठाने माय व हे आणा ती आणा ती आणा ती आणा. काय मा भाऊ किती लाड कर, काय कसलं लाड करते ते, काय लाड नाही नाहीत कधीच बघा आहे का.
बापरे, एवढे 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 अरे ताई, लय फोड आहे छाया ताई, लय फोड. असं काहीच खाता येईना मला. आता तर इकडून पण आलेत. ह्या माणसानेच मला त्या दिवशी काहीतरी खाऊ घातलंय पानामध्ये, म्हणून मला पाहिलं ना किती जळ काय माझ्यावर. त्या दिवशी तुम्ही पान खाऊ घातलं ना मला, तेव्हापासून माझ्या तोंडाला फोड आलीच माझ्या जिभेला. काय खाऊ घातला? बोलता सुद्धा या नाही मला, बोबडं बोलायला लागले भावना बहिण. मी रातभर झोप नाही मला.
बाहेर गेलं सारं मटण खाते ती.
जिभेच्या शेंड्याला माझी आणि दाजीची नजर लागली. तुम्ही लय जळके आहेत रे, तुमची जळकेची नजर लागली माझ्या जिभेला. बरोबर म्हणे.
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
हा.
होते मासल तुझं तसं काय नाही. चावना लेन खायचं काही.
हा, कसं जाऊ ना, काय द्यायला तुम्ही मला खायला? जाऊ ना, काय द्यायला तुम्ही मला खायला आणून? काय द्यायचं?
तर बाहेर गेलं तर पळी भागणार राहती.
अरे दाजीला सांग.
आता का म्हणालो इतक्यात का म्हणालो ते तिचा फोन आला, दाजी कुठं? म्हणलं आहे का इथं.
हो, खरंच बोला, तुम्ही दोघं जण जळके आहेत. खरं सांगायला तुमच्यामुळं तुम्ही लय माझ्या जिभेच्या शेंड्याला गोकितात. बोलताच ना ना. बया ताई, फोड आला आहे तर मंद लावा, काय मध लावा, नीट होतो. रमाताई, काय सांगू बाई तुम्हाला मी आता काय मदन ती बाटली आणली, त्या बाटली जसं त्यांनी त्या दिवशी या दाजीनं मला आसमान तारा पान खाऊ घातलं, ते तिखट नाही का आसमान तारा, तेव्हापासून माझ्या तोंडाला झालं.
आता तू तर म्हणजे मला खोकायला आलं म्हणून आणलं.
काय माहिती आता आसमान तारा टाकलं होतं का जहर टाकलं होतं, काय टाकलं होतं काय माहिती.
पाहिले का आता बघा.
जस मधाचे लाकडं चांगलं आणि थुकून टाका, जीभ चांगली होईल. काय जस्ट मधाचे लाकडं? मधाचे लाकडं कुठून आणू आता मधाचे लाकडं?
आपण नाही का मग होली.
अच्छा अच्छा अच्छा, मग आणा ना मग मध होय.
आणि ते लाकड चुकायचं आणि फेकून द्यायचं.
आणता का? आणा ना मग माझ्यासाठी आणता का?
आता ते आहे बाबा ते शेतामध्ये काही.
मग उद्या आणावं लाग, उद्या हुलावं लागणार ना.
उद्या चल मग सकाळी
उद्या चालतं का माझ्यासाठी प्लीज दाजी? मला लय माझ्या थोबा, मला रातभर झोप नाही आहे दाजी, रातभर एवढी आग व्हायला माझ्या जिभेमध्ये नुसती आग आहे.
तुला पत्राला लावलं. बट्टी करून देतो.
भुसार कोण दुकानात, भुसार दुकानात भेटतात ते जाई म्हणतात, भुसार दुकानात भेटतात. बापरे दाजी, काय खाऊ घातलं ताईला? ताई मी लाईक करून येते. हा छाया ताई, या सगळ्यांना लाईक करून या पहिलं सगळ्यात भावना बहिण. ऐका ऐका, छाया ताई लाईक करून यायची, तुम्हाला तिकडे जायची गरज नाही. स्क्रीन आहे का मोबाईलची, त्याच्यावर एक सेकंद असा बोट लावा, असा बोट ठेवा एक सेकंद, तिथं आहे ना लगेच कीबोर्ड येतोय असा असा याचा माराय.
बघतो बरं कीबोर्ड कसा राहतो.
हा तर लगेच मला दाखवा दाजी, मी दाखवते त्यांना सगळ्याला. आणि ह्याच जरा बरं तुम्ही मी लाईव्ह लावून द्या. दाजी चहा घ्या ना.
मला चहा पिले बाबा.
हाय सगळ्यांना, हाय हाय. लाईक करा भांड बहीण एक एक.
असं नाही
त्या तलवारीचा गाव आहे भीमा कोरेगाव, काळजावर कोरलंय नाव आमच्या भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव. तिथं मग तिथं पण पोरीला भेटल्या बाई, लय व्हिडिओ काढले बाई. पोरी म्हणल्या ताई आम्हाला आमच्या सोबत व्हिडिओ काढा. आता हे बघा तुम्हाला दाखवते मी आता. हे बघा हे आला कीबोर्ड, हे बघा हे का दिसला का? डबल दाखवते. हे बघा, ज्याला ज्याला नाही माहित ना लाईक कसं करायचंय भांड बहीण ना, हे बघा तुम्हाला दाखवते. हे बघा असं दाबून ठेवायचं. हे बघा, हे बघा कीबोर्ड आला आहे का? आता जे इथं असं आहे का, असं असं, हे बघा असा अंगूठा आहे त्याला आहे ना, पुढे दिसत आहे ना,
दिसे दिसे.
हे बघ मी इथं करते. हे का, तर असं करा. शेअर पण करू शकताय तुम्ही, सबस्क्राईब पण करू शकताय. चहा प्यायला आता नख मखडपणा तरी कामून करायला लागला तर मखडपणा जस काय लय आहे का तर मायावालं. ताई साहेब जय भीम, जय भीम ताई, काय चाललंय? बरे आहात का? हॅलो दत्ता भाऊ, कसे आहात? हे काय चहा पाणीच पेले. तुला माहित आहे ना, मायाची मावशीन पिटकुळ दिवशी असं आहे ते, मायाची मावशीने पिटकुळ दिवशी. हो हाय ताई, चहा पाणी, चहा पाणीच प्यायले दत्ता भाऊ. आता ये प्यायला, एवढ्यात आले जान नेऊन, एवढ्यात आले.
अलर्ट रहो सर, अभी एक दिन बाकी है. पिछले एक महीने से अलग अलग भंडारों से 3 बच्चे गायब हो चुके हैं. लोग भंडारे में आने से डरने लगे हैं मुकुंद. हमें इस डर.
को खत्म करना है। आप बिल्कुल ठीक कह रहे हैं सर, but sir don't worry, इस बार ऐसा नहीं होगा।
लाईक करा सगळ्यांनी. ताई या साबुदाण्याची खिचडी खायला खावा खावा खावा. आज उपास आहे काय? आज गुरुवार आहे वाटतंय ना? नाही, गुरुवार नाही आज. गुरुवार आहे का आज? अच्छा, उपास आहे. मार्गशीर्षचा महिना कोणा कोणाला आहे? मार्गशीर्षचा उपास कोणी कोण धरलाय सांगा लवकर.
तिथे चालू.
कुठं चालले दाजी? बस चिकन आणायचं आपल्याला.
नाही ना, मग एक काम कर ना, मी थोडे कचरा जमा करतो पोरांच्या.
मी करते ताई. कोणचा कचरा? नाही नाही, चिकन घेऊन या, मला भाजी करायची.
नाही, संग जाऊ आपण चिकन.
मी जात नाही बाई, मी लय फिरले, मी पाय ठणका जायचे लय. नाटकं ना करू. पडद्याचं विलन हाय दाजी. हा बरोबर म्हणली, मी करते. अच्छा, तू पण करते का? आपलं सॉरी, सुरेखा ताई, तुम्ही पण करताय का? हो, मग पूजा होती का? ए दाजी, काय असं येड्यावानी? काय करले मी इथं?
पाठ मोड. बस का.
पाठ मोडायला लागलेत मायावाली पाठ.
मी काढे जमा करतो रे.
आता मोडा. हा पाठ हे दुखते ना मायावाला, मग जशी दाबी जशी. हा हा हा.
पाहिलं का?
अरे अरे हो.
किती जीवलाच बघितले का?
बापरे दाजी, अहो दाजी, ए तुमच्या ते दाखवायला कधीच भांडण बिंडण. हे विलन आहे, विलन मिळाला, प्रेमाचं विलन आहे हे. आहे का विलन आहे? मी आज मस्त मुगाचा मेथगा टमाटर चटणी केली होती. वा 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 रीना, माझ्या तोंडाला पाणी सोडलं तो आता.
ए रे ना, मला फोन कर लावून.
काय करू माय, मला खाताच येणार ना रीना.
तरी मला मासे पाठव होते बाबा, कोणी मासे पाठव ना मला. ए? हम्म? ए मासे पाठव आम्हाला ना.
पाठ मोडून देताय हो, गळा दाबून देते ते मला. बरोबर आहे ताई.
ए ग, काय?
हम्म. बरोबर, पाठ नाही मला मोडून टाकतील, मला मारून टाकतील ते माणूस. बरोबर बोलले तुम्ही.
मटण आणायचंय.
हाय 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 सगळ्यांना हाय. दाजी आज फोन करतील तुम्हाला. हो हो.
तर आज दुपारी कसं काय नाही, आज व्हिडिओ नाही टाकला ना? मारून नाही टाकणार, जीव आहे, जीव आहे दाजीचा तुमच्यावर. काय दीक्षित आहे, काय जीव लावते माणसाचं काय खरंय? माणूस ते म्हणजे नवरा उशाचा साप असतो होय, सांगा. चमचा घ्यायचा कटाळा आलाय, मग बोट नाही खाली. ते म्हणा संगीत तुम्ही बोट पण चाटून खाल्यात, काय सांगू आता तुम्ही. मला लय उठायचा लय कटाळा आलाय भावना म्हणून. राहिले बरं काय बघा, डबल म्हणता नाही बघा. बापरे, तर थंडी वाजायला खिचडी खायला खावा खावा. माझं नाव घेतलं नाही. हो.
काकू आणि मटण आणले पैसे.
आताच नाही समजा असं. आता हे कोण आहे बाया? दयान काय, दयान कायच नाव ते म्हणतोय मी या बाईला ओळखीतो, ही बुधवार पेठमध्ये भेट झालती. तर तुझ्या माईला घेऊन आलता काय तू तुझ्या बुधवार पेठमध्ये? त्या माईला घेऊन आलता का बहिणीला घेऊन आलता ठोकून घ्यायला, ठोकायला? का तो हा बोजगा ठोकायला आलता मागचा? हा बुधवार पेठमध्ये म्हणतोय भेट झाली होती. चांगलं काम लावलंस की मग तुझ्या माईला भाड खाणारा. हाव रे, माय बहिणीच्या भाड्यावर जगणारा तू त्या माईला चांगल्या धंद्यावर लावतोस बसतोस आणि नंतर मग याच्या त्याच्या लाईव्हला येऊन कमेंट टाकीतोस. हाव रे, हा गेमिंग वाले त्या माईच्या बोजग्यात घाल ना गेमिंग, कसा खपाखप खपाखप घाल ना. मला एवढं सांग, बुधवार पेठमध्ये किती भेटते त्या माईला गिरायक? बहिणीला त्या माईला किती भेटतेस गिरायक माहिती आहे ना तुला? लय गिरायक भेटतेस बाबा. याला याला पण भेटते, ह्यो पण कधी कधी मारून घेतो बरं का मागचा. हो, बुधवार पेठची अवलाद आहे ना तो गेमिंग वाला, माहिती आहे ना तुम्हाला? गेमिंग हा बुधवार पेठची अवलाद आहे भावना बहिणो. जिथे लोक नाही का थुकत, ते थुकत किंवा ते फुगे टाकीत नाहीत का, ही फुगेची पायदाईस आहे. कसं माहिती आहे का, ते आल्या गेल्या लोकांनी फुगे टाकलेले, मग हे एका फुग्यामध्ये साचलेलं हे, मग ते फुग्यामध्ये फुगा होऊन होऊन हे पैदा झालंय किड्यामध्ये. कोणचं हे गेमिंग? याच्या माय बहिणीला आहे ना हो, रोज लावतोय बघा. ओ याची राणी याची माय कसं वाटतंय गेमिंग आता? मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. Thank you ताई. आज व्हिडिओ दाखला नाही. आवाज छाया ताई, तुम्हाला काय सांगू, मी आत्ता आले एवढ्यात, मग मी एवढ्यात आले. ओ ताई, त्याच्या आईवर कोणाचं जात नाही म्हणून तो आलाय माझ्या आईला डोकं. बरोबर बरोबर, म्हणून तर आला ना तो. त्याच्या माईला बहिणीला बिमारी झाली ना, मग ते आता येतोय म्हणतोय ठोका ठोका. कशी आहेस ताई? हाय जान्हवी, कशी आहे? बरी आहे का? हो तापच आली हो मला भांडण बहिण. ताई तो सडका कांदा आल्या पडलेला काय घाम. हो तेच तेच म्हणून तर म्हणले रामा ताई, तो सडका कांदा तो आल्या गेल्याची पायदेस. असं बोलू वाटत नाही तुम्हाला काय सांगू, ताप पण आलाय मला. आणि आज व्हिडिओ नाही टाकला ना आज मी सकाळपासून तिकडेच आहे ना छायाताई, जाण्यालाच आहे की सकाळपासून. काल पण दिवसभर होते, आज पण दिवसभर. तो जातो बुधवार पेठमध्ये त्याची आई पैसे गोळा करता करायला. हो हो, ते काय करतोय माझ्या घरी ना, तुला सांग का, तो काय त्याची माय आहे ना बुधवार पेठमध्ये याच्या खाली त्याच्या खाली याच्या त्याच्या खाली घालतो आणि पैसे गोळायला हे राहतो गोळा करायला. मग आता लोक ते पैसे पण देणार, त्याच्या मायला कसं आहे फुकट करून जाते ते, म्हणजे ना फुकट करू दे आणि ओळख राहू दे, अशी गोष्ट याची गेमिंगची. तर ह्यो पण कधी कधी बोधगा मारून घेतो त्याच्यावाला बायला आहे ना ह्यो. हा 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 पवन कुमार, बरोबर बरं, ठीक आहे ठीक आहे. नाही तर चल तरी रात्रीच धुतलं मी चांगलं. पण हे बघा, हे शेवटी लोक कशात नालायक माहित नाहीत का कशात, याला काय करणार हो दुसऱ्याचं दुःख काय करणार? याच्या घरचे मेले तर हे दुसऱ्या दिवशी मटण आणून खाते, तर दुसऱ्या दिवशी दारू पिते, आणि यांना काय सुख दुःख करणार आहे होय? याच्या माय बहिणीला सोडित नाही ते, देह दुपार त्याच्यावर चढत आहेत. या लोकाला काय सुख दुःख काय करणार? काय तुम्ही नाराज आहात का माझ्यावर? नाही प्रथम भाऊ बोल ना. अरे मी बघितली नाही तुझी कमेंट, बोल बोल बोल. अरे सॉरी हा भाऊ, मी तुझी कमेंट बघितलीच नाही. कसं आहे, बरं आहे का? लय आगा व्हायली भावना बहीण माझ्या तोंडाची असं मी असं दिवसभर अशी निसती अशी होते, जिभेचीच लय आग व्हायली, निसती अशी आग आहे, निसती आग आहे, काहीच खाता येणार काहीच होता येणार. बया काकी अंगावर काढू नका, दवाखान्यात जाऊन या, वातावरण बरं नाही हो ना. अशाच आहे. प्रथम दादा 2 दिवसापासून कमेंट करते करते हो ताई. हो मला तिची कमेंट दिसली नाही पण प्रथमची. हो तोंड आलाय दीक्षा ताई. दाजीना मग बाटली पण आणली पण ताई त्यांनी काहीच नाही झालं ना त्या बाटलीनं.
चांदण्याची बाहुली लावली, चिक लावलाय एरंडाचा. हो ताई, बरं आहे तुमचा आशीर्वाद. ओके. खूप खोबरं, सुख खोबरं चावून खा, आराम पडेल. खाऊ का ताई? लगेच खाते हो माय. बरं झालं तुम्ही म्हणलात मला. खाते बाय, बरं झालं. अहो काय झालं माहिती आहे का शरताई, त्या दिवशी आहे ना दाजीनं आणलं होतं आसमान ताराचं पान. आसमान तारा माहिती आहे ना तुम्हाला? खोका आल्यावर नाही का आपण खात, खोका आल्यावर. अरे तिखट राहते ना ते जास्त. ते पान खाल्लं ताई जीच माझ्या तोंडाला असे फोड आलेत. थांबा एक मिनिट भावना. हो मा पडलं गं माझ्या फोन पण पडला मला. आई गं. स्वयंपाक करते आता, व्हिडिओ टाकते. व्हिडिओ बघता का भाई? व्हिडिओ टाकते. मच्छर लय चावायला लागले. स्माईल जेल किती टाइम लावा खरं सांगा. स्माईल जेल किती टाइम लावता खरं सांगा. रात्री लावलं होतं मायरीना. ताई स्माईल जेल बाई रीना, रात्री 2 वेळेस लावला, काहीच फरक नाही पडला त्यांनी. आणि एवढी आग आहे ना त्याच्यामध्ये, लय आग आहे. आणि काय व्हायलंय माहितीये का? मायो खोबरं पण नाही का? हा या या. आणि असं असं धक्का लावू द्या ना, धक्का त्याला. चालण्याची भोवली लावली.
जिरा आणि खडी साखर चाव पावडर करून पाणी पिया. बरोबर. Thank you दीक्षाताई. मग भाऊ, मी पण कोणाची माय बहीण आहे ना. अहो, मी पण कोणाची माय बहीण आहे. गिळायचं नाही? मी आता गिळलं बाय. हम्म. हम्म, होते ना. कशाचा धुवा आहे घरात? गुड नाईट लावलाय हो. आग व्हायली, एवढी आग व्हायली, लय आग व्हायली. हा बघा, हे बघा, बघा, स्माईल जेल आणलं दाजी आहे का? हम्म. किती लवकर अंधार पडलाय बघा ना. थांबा, आले.
येईल, हातात धर बरं का.
बरं भावांनो बहिणींनो, मी व्हिडिओ टाकते, नक्की बघा. संगीता प्रोडक्शनवर व्हिडिओ टाकते, लगेच बघा. चला बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. ताई आताचा दिवस शाळू आहे, दिवस लहान आणि रात्र मोठी नसते असते ताई, लवकर अंधार पडतो. हो ना, हो हो, मी व्हिडिओ टाकते, नक्की बघा. संगीता प्रोडक्शनवर व्हिडिओ टाकते मी, बघा, बघायला विसरू नका. लगेच टाकते, कमेंट लाईक शेअर करा. हो बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. आणि हो रात्री 9 वाजता लाईव्ह आहे संगीता अंकुश गायकवाड.